Pimpri Chinchwad मध्ये गोदामांना आग लागली आहे. काळेवाडी परिसरामध्ये चार गोदामं जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सुदैवानं या आगीच्या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. अग्निशमन दलाकडून ही माहिती मिळाली. Pimpri Chinchwad मधून ही महत्त्वाची बातमी. गोदामांना आग लागली आहे. Pimpri Chinchwadमध्ये काळेवाडी परिसरामध्ये ही गोदामं होती. यामध्ये चार गोदामं जळून खाक झाली आहेत. ही कशाची गोदामं होती हे काही वेळामध्ये स्पष्ट होईल. मात्र अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग विझवताना आता हे धुराचे लोट इथे उठताना दिसतात. काळेवाडी परिसरामध्ये चार गोदामं जळून खाक झालेत. अग्निशमन दलाचा ताफा या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. कैलासपुरी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. आणखी तपशील जाणून घेऊया. कैलास, काळेवाडी परिसरातली ही चार गोदामं आहेत जळून खाक झाल्याचं कळतंय. कशाची गोदामं होती, काय या आगीच्या दुर्घटनेचे तपशील आहेत?
जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार ही जी गोदामं आहेत ती टायरची गोदामं असल्याची प्राथमिक माहिती आहे. दुपारच्या सुमाराला या गोदामांना आग लागलेली आहे. अग्निशमन दलाचे चार बंब जे आहेत ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आग विझवण्याचा प्रयत्न जो आहे तो अग्निशमन दलाकडून होत आहे. या आगीमुळे प्रचंड धुराचे लोट जे आहेत ते या परिसरामध्ये उठलेले आहेत. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचं नेमकं कारण काय आहे हे काही वेळातच अग्निशमन दलाकडून स्पष्ट केलं जाईल, पण तुर्तास आग विझवणे विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
हम्म ठीक. कैलास, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. कैलासपुरी आमचे प्रतिनिधी Pimpri Chinchwadमधून आपल्या बरोबर होते.